बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ॲडव्होकेट बी एस अण्णा पाटील लिखित एक व्यक्तिचित्रण, शेट्याचा दत्ता. मामाच्या गावाला जाऊया, तूप रोटी खाऊया आणि मामा मोठा तालेवार अशी अनेक गाणी आईनं म्हटलेली, चांदोबाची आणि जात्यावरची. घरातील प्रत्येकाची शेखी मिरवणारी गाणी ऐकली की मग त्या त्या व्यक्तींचे महत्त्व आणि गुणविशेष आपणाला कळत नसल्या वयातही ते कळून येतात आणि सबंध आयुष्यभर ती भावभक्तीची आणि आठवणींची शिदोरी व्यक्तीच्या जीवनाला सदाहरित आनंदमय ठेवते. सुट्टी असो वा नसो, मामाकडे जायचं म्हटलं की मन कसं आनंदानं खचाखच भरून यायचं. मामाचा वाडा, त्यातील ती प्रेमळ माणसं, मामाची गाडी, शेतीवाडी, पाटीलकीचा बाज हे वेगळंच. या सर्वाला एक विशिष्ट महत्त्व असायचं. लागणारी कपडे आणि चित्रकलेचं साहित्य घेऊन आमचं प्रस्थान झालं की पोहोचेपर्यंत अनेक त्रासातूनही आजोळी पोहोचल्यावर होणारा तो आनंद शब्दातीत. मित्र जमा करण्याची आवड लहानपणापासूनच. डेरे दाखल झाल्याबरोबर आजूबाजूची मैत्रमंडळी गोळा व्हायची. पलीकडल्या वाड्यातील बाबूदाजी आमच्यापेक्षा कळता. त्यांचं मार्गदर्शन मागलेला शिंगटेवाडीवरून नाथाच्या माळावरून पार होईतो लाभायचं. त्या हरितगार रान वाटेनं जातानाचा आनंद मनात मावत नसे आणि अशीच वाट वसरून जायची. शिंगाच्या वाड्यातील किसाचा ल्योक, दत्ता, ईश्वरमामाचा शिवाजी आणि मदन असं टोळकं जमायचं. वाड्यातील माम्यांची आजीची अपूर्वाई होईपर्यंतच वाड्यात पाय ठरायचे की आम्ही उधाळलोच म्हणा. दत्ता असाच एक माझ्या वयाचा मित्र मला लाभला. वाण्याच्या वाड्यात जन्मल्या पण इतर सर्व समाजातील चालीरीती तंतोतंत आत्मसात केलेला हा चळवळ्या मुलगा. फेफार नाक, तसा गबाळा, शर्टाचं आणि चड्डीचं माप कधी न गावलेलं, नाक नकटं पण कायम पातळ द्रवानं भरलेलं, वरचेवर बोटं त्या बाजूला फिरत असलेली, डोक्यावर टोपी असली तरी ती वाकडी तिकडी कशी तरी त्या अर्धगोलावर बसलेली असायची. पण तसा तो दुंड्या हाडापेराचा होता. बोलताना थोडं डोळं मिचकीत मिचकीत बोलण्याची सवय, या सर्व गोष्टीमुळे तो मला आवडायचा.
दत्ताचा बाप त्याचा सहवासही काही अल्पकाळापुरता मला मिळालेला आठवतो. म्हातारा पांढरा शुभ्र असायचा. कपाळावर सकाळची शिवाची पूजा झाली की इबिताचे आडवे पट्टे मारले असायचे. दिवसभर मात्र ते तसेच उठून दिसायचे. नाक डोळे मुलासारखेच, पण शिडशिडी देहयष्टी, उत्तम स्वच्छ दंडक आणि त्यावर रुळणारी ती पिंडीची पेटी, चांदीची शिवलिंगाची बेंबीपर्यंत लोंबतेली. म्हातारा तसा खाऊन पिऊन सुखी होता. आमचा पोरांचा त्याला लळा होता. मामांच्या वाड्यापुढचा हा शेट्याचा वाडा म्हणजे ऐसपैस पसरलेला, संपूर्ण बंदिस्त, मातीच्या विठांनी बांधलेला. बाहेर अंगण, बाजूला एक खाटलं टाकलेलं असायचं. त्यावर हा म्हातारा कधी कधी चिलीम ओढत्याला आम्ही पाहायचो. त्याची चिलीम ओढण्याची आम्हा पोरांना फार गंमत वाटायची. दोन तीन झुरक्यातच तंबाखूचा शेवट व्हायचा आणि नंतर उलटी करून तिच्यावर मारलेली थाप, त्यामुळे जळकी तंबाखू बदबद खाली पडायची. तंबाखूबरोबर पडलेला खडा चांगलाच गरम झालेला असायचा. तो तळ हातावर चोळून नंतर कापडाच्या छापीत व्यवस्थित गुंडाळून परत चिलमीच्या तोंडात सरायचा. खडा आणि छापीसाठी तंबाखू ठेवण्याची एक डबी, बहुतेक हिंगाचा बारका डबाच असायची. गंमत म्हणून इकडं तिकडं करताना आम्ही ती छापी किंवा तो खडा दडपून ठेवायचो. पुढच्या तलफेला ती हुडकण्यासाठी म्हाताऱ्यांची धांदल उडायची. मग काही शिव्यानिशी आमची उदरणी व्हायची. हे अपशब्द ऐकून सुद्धा मोठी गंमत आम्हाला वाटायची. दत्ताची सोबत पोहोचल्यापासून परत सुट्टी संपून निघेपर्यंत असायची. जेवायला कधी तो घरी जायचा नाही. सर्व गावभर मळ्यात त्याची सोबत ठरलेली. सकाळपासून संध्याकाळ होईपर्यंत दत्ताची घरातील गैरहजेरी त्याच्या आईच्या हाका मारण्यावरून प्रचित व्हायची. ए दत्ता, दत्ता! शेवटी बऱ्याच हाका गेल्यावर असे ए दत्तू, परत मग दत्त्यानं शेवट व्हायचा. त्याचा मात्र पत्ता नसायचा. असायचं मात्र वाड्यात माझ्याबरोबर. शेंगा खा, गूळ खा, ऊस खा असा कार्यक्रम. म्हातारी रडकुंडीला यायची आणि शेवटी गुदरला असेल पाटलाच्या साहेबाबरोबर असं म्हणून सांच्या पारच्या उद्योगाला लागायची. माळावरून येताना मळ्याकडून दत्ता मात्र आईच्या चुलीसाठी शेलकं जळाण घेऊन आठवणीनं यायचा. सगळ्या भावंडात तो आईचा लाडका आणि बापाचा नावडता होता. शाळेला दांडी ही ठरलेली. समोरच घराच्या पुढे मास्तर दत्ताच्या आईकडं गैरहजेरीच्या अभ्यासाच्या तक्रारींचा नेहमीच पाढा वाचत असे.
आमचं मांगलं सोडल्यानंतरचा शाळेचा पहिला दिवस हा दत्ताला मोठं संकट वाटायचं. अंगठं धरून तासन तास थांब, त्यांची शिक्षा आणि मध्येच मास्तराने घातलेला कोपराचा खुंदका दत्ताला आईचं दूध आटवायला लावायचा. कधी कधी मास्तर माझ्या रहिवासामुळे त्याच्या शिक्षेला सूट द्यायचे. कसं तरी दत्ता पाचवीच्या वर्गापर्यंत वर सरकला. नंतर मात्र म्हाताऱ्याच्या जाण्यामुळे दत्ताच्या शाळेला कायमची सुट्टी मिळाली. आता दत्ता कुणाकुणाची घरगुती कामं करू लागला. तीन मोठं भाऊ, आई यांचा पसारा सांभाळण्याची त्याला जबाबदारी टाळता येत नव्हती. थोरला लहानपणापासूनच कृश आणि दम्यानं पछाडलेला होता. ज्याच्या पाठीवर दत्तानं जन्म घेतला तो रतन जरा बऱ्यापैकी हाडापेराचा भाऊ होता. त्यालाही कुठंतरी सायकलच्या दुकानात चाकरी मिळालेली होती. बिचारा रतन काहीतरी नवीन करण्याच्या अगर शहरात नोकरी शोधण्याच्या नादात असायचा. दिवसभर आई काबाड कष्ट करून मिळालेल्या चिरीमिरीतून ही पाखरं कशीबशी भरवायची. माझी आजी आणि तिची मात्र गट्टी चांगली होती. आजी वेळेला काही कमी पडू द्यायची नाही असा तिचा शिरस्ता असायचा. किडूक मिडूक गोळा करून उन्हा आणि वाळवानं घेऊन छोट्या छोट्या पत्र्याच्या डब्यात ती भरून ठेवायची. पावसाळा मुलकाचा मोठा असायचा. चिमनचा राज जसा चिमण्या गोळा करून ठेवतात तसा तिचा प्रपंच असायचा. साधा वादा पण नीटनेटका. एखादं शेपूट गोठ्यात असायचं, त्याची वैरण पाणी ही पोरं करायची. मिळकतीची आबाळ असली तरी मनाची उभारी आभाळा एवढी त्या म्हातारीकडे दिसायची. असंच एकदा दत्ता आणि पोरं पोरं मोरणेला पूर आलाय म्हणून कुंभारकीत पूर बघायला गेलो. सकाळपासूनच उन्हाचा तडाखा सुरू होता आणि सांच्या पारला विजेचा तडाखा चालू होता. घोंगावणाऱ्या वाऱ्याने पावसाची खैरात झाली होती आणि पडलेलं पाणी मोरणेच्या पात्रात धडाधड मिसळत होतं. झाडं झुडपं वाळकी लाकडं घेऊन धुमाड्यानं सुसाट वेगानं पाणी पळत होतं. पाण्याच्या लाटेची आम्ही पोरं गंमत बघत दंगा करत होतो. मामांना चावडीवर ही बातमी कोणीतरी दिली. मामा डावऱ्या हातात शेवरीची फोक घेऊन नदीवर दत्त. मागच्या बाजूने दोन दोन चाप ओढल्यावर आम्ही जागे झालो. तुमच्या भंच धड गांडीनं घरला जाशीला का आम्हासनी काळजी लावता? हे दाजीनी विचारल्यावर काय सांगावं आम्ही? चला चला का आणि देऊ दोन तडाखा. दत्ताची चड्डी मागणं फाटलेली, वर चांगलंच उठलंय. आम्ही वाट दिसल तिकडे पळत सुटलो. कसं बस चोळाबोळातनं वाड्यावर. दत्ताची ही क्लुप्ती मला महाग पडली. मार खाण्याची सवय मला कधीच नव्हती. खरं म्हणजे मला नंतर कळलं, हा तर दत्ताचा प्रसाद होता.
वरचे वर मागल्यास जाणं व्हायचं. त्यात दत्ताची आणि इतर सवंगड्यांची ओढच खरी असायची. हुंदडणे आणि मनमुराद वातावरणाचा आनंद ही त्यामागची भावना किती मोठी होती ती आजमितीच कळून आल्याशिवाय राहत नाही. मित्र आणि मित्रत्व ही कल्पना व तिचं अस्तित्व माणसाच्या जीवनाला एक वेगळा आगळा आकार देत असतं. तो आकार पुढे जीवनात आनंद आकार होतो. त्याचं बिंब बनतं ज्यात आनंदाशिवाय दुसरं काहीच नसतं. दत्ता तसा साळढाळ मोकळा आणि मोकळ्या मनाचा. कधी काय कल्पना काढील आणि सर्व चमूला कामाला लावील ते सांगता येत नसे. बुधवारचा गाव बाजार. आजूबाजूच्या गावातून वाड्या वस्त्यांतून बाजारासाठी माणसं खच्चून यायची. हे माहीत असताना झुंजेच्या बैलाला उकऱ्या काढायला वारणेच्या दरडाला निव्या ही शक्कल त्यानं एकदा काढली. मी पण त्याला बळी पडलो. सर्व वाड्यात माणसं चार, दोन माम्या, आजी आणि मामा. सर्व गडी माणसं शेतावर कामात गुंतलेली. बैल सोडला सुताराच्या टेकावरून खाली. गावंदरीनं मळीला बैल नेला सुद्धा. आपण काहीतरी विपरीत आणि धोकेबाज गोष्ट करतोय याचा मागमूसही मनात नाही. दरड उकरताना बैल तामसाळतो, त्याला स्फुरण चढतं हे आमच्या ध्यानीमनीही नाही. त्या असल्या मानसिकतेत तो कुणावर चाल करील हे सांगता येत नाही. असं असताना आम्ही पोरापोरांनी हा उद्योग केलेला. मामांची स्वारी वाड्यावर आली. ढेलजत थैमाल नाही म्हटल्यावर ढेलजतनच हाक. ऐकलं का? बैल कोणी सोडलाय? कुठं नेलाय? ह्याच्या भंचमी काय लक्ष बिक्ष ठेवताय का सगळे आतच गुंतलाय? बाब्या कुठे गेलाय? हा सख्या कुठाय? सगळी मिली काही? पाटलांच्या एरजाऱ्या वाड्यापासून रस्त्यापर्यंत सुरू झाल्या. दिसल त्याला विचारायचे, अरे आमचा बैल बिल इकडे गेल्याचं काय माहितीये? एवढ्यात शेजारच्या वाड्यातून दत्ताच्या आईचा आवाज टपकला, बापू पोरांनी बैल खाली नदीकडे नेलाय. मामाचा पारा आणखी चढला. कोंडरातली बाबूंची चांगली छपाटी हाताला लागली. मामाची स्वारी नदीवर. आम्ही सर्वजण बैलाचा व्यायाम संपवून सोनार टेकावून परतत होतो. पूर्ण आग ओकत डोळं लाल बुंद करत स्वारी दत्त. बैलाचं कासरं आपल्याकडे घेत आमच्या पाठीवर जिथं गावतील तिथं सपासप झटकं देत वरात बैलासकट वाड्यावर. आजच्या आज कापड पिशवीत घाला, सकाळी रस्ता धरायचा इस्लामपूरचा. आईचं बाई काहीतरी झालं तर मी काय सांगावं? आखरीत आहे सगळं. अक्काची पोरं काय सरळ नाही ती. आई आई सकाळी सकाळला गाडी झोपायला सांग आणि पाठवणी कर यांची.
हा दत्ताचा दुसरा प्रसाद. असा अनेक प्रसाद त्याच्यामुळे मिळत गेले, पण जीवनाची वाट चोखंदळायला त्यानं वेळोवेळी करायला लावलं धाडस मात्र आजही आठवणीतल्या अत्तराच्या कुपीचा सुगंध सतत देत राहतात. दत्ता नोकरीनिमित्त बराच लांब मोठ्या गावाला गेल्याचं एकदा कळालं. अनेक वेळा जाऊन देखील दत्ताची भेट झाली नाही. दत्ताचा पत्ता कळला नाही. म्हातारी आई आता खूपच थकत चालली होती. पांढुरक्या पातळावर विरळ झालेले डोक्यावरचे केस, कोपराखाली सैलसर पडलं कातडं आणि चेहऱ्यावरच्या वळ्या ती आता खूप म्हातारी झाल्याचं दाखवीत होत्या. तिच्यासाठी मात्र दत्ताची मनी ऑर्डर नित्य नियमाने येत होती. सायकली तयार करण्याच्या कारखान्यात बेंगलोरात तो हाय अशी बातमी मला कळून आली आणि दत्ताच्या दूरच्या रहिवासाची खूपच हुरहुर लागून राहिली. अनेकांना सायकलीवर बसवण्याचं भाग्य दत्ता सर्वांना देत असेल. त्यानं बालमैत्रीच्या त्या सायकलीवर काही काळापुरता मला डबल सीट घेतल्याचं मात्र मी विसरू शकत नव्हतो. एवढंच. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.